देतो, घाण घाण बोलतो. ढवळाढवळ करायची काही गरज आहे का आता सध्या तरी? मी माझं आयुष्य कसं जगते. हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना कसे आहात सगळे? मजेत ना? मस्त राहा, स्वस्त राहा. तर आपला व्हिडिओ बनवण्याचे दोन तीन दिवस, मला वाटते एक तीन चार दिवस झाले असतील व्हिडिओ बनवले नाही, कारण आता सध्या खूप टेन्शन आहे आणि आता सध्या असं झालं की मी डिप्रेशनमध्ये जायला लागले थोडी थोडी. कारण आता मी व्हिडिओ बनवते कशासाठी, किंवा एक दोन जणांनी कमेंट केल्या होत्या की तुम्ही तुमच्या जीवनाबद्दल थोडंफार सांगा, म्हणून मी त्यासाठी व्हिडिओ बनवत होते. पण आज त्या व्हिडिओचा वेगळा परिणाम व्हायला लागला या गोष्टीचा, की आता त्याचे कॉल, त्यांनी ते व्हिडिओ बघितलेत वाटतं, म्हणजे बघितलेच असतील, तर ते बघितल्यामुळं त्यांनी तो आता घरच्यांना फोन करून मला म्हणायला, म्हणजे त्यांना म्हणायला लागलाय की कशाला उगाच माझी बदनामी करतीये किंवा काय करतीये, काय गरज आहे तुला असं करण्याची, त्यांना काय काय घाण घाण बोलतोय. पण हे जे काय खरं आहे ते खरंच सांगते मी, आणि त्याला असं वाटते की हे बदनामी आहे. घरच्यांना धमकी द्यायला लागलाय तो की तिला समजून सांगा, नाहीतर मी काहीतरी कर तिला तिथे येऊन हे करेल ते करेल, तुम्हाला त्रास देईल वगैरे असं चाललंय त्याचं. दवाखान्यात ॲडमिट आहे बरं का तो, तरी पण तो असा धमक्या देतोय आम्हाला. म्हणजे माझं जीवनाबद्दल सांगायचं म्हणजे सुद्धा आता मला मलाच भीती वाटायला लागली आहे. त्याच्यामुळे मला आता हे डिप्रेशन जास्त टेन्शन यायला लागले. घरातलं पण वेगळंच आहे माझ्या, तुम्हाला चांगलं माहिती आहे, एकटीच्या जीवावर सगळे, बाकीच्या गोष्टींचा पण सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी मलाच एकटीला हँडल करायच्या आहेत. त्यासाठी त्यासाठी आता हे टेन्शनमुळं कामाकडं पण कमी लक्ष द्यायला, म्हणजे कमी लक्ष झाले माझं. मग थोडी पैशाची पण अडचण यायला लागली, आर्थिक परिस्थिती माझी जरा डाऊन व्हायला लागली आहे. पण आता ह्या गोष्टी आपण स्टार्ट केल्यात म्हटल्यावर आता ह्या पुढं मला न्याव्या लागतील, आणि त्याच्यात हा असं सगळ्यांना धमकी द्यायला लागलाय. माझं म्हणणं आहे त्यांनी धमकी देण्यापेक्षा काहीतरी चांगलं केलं असतं तर मी चांगलीच बोलले असते त्याच्याबद्दल, पण त्यांनी चांगलं केलं नाही. आता काय काय लोकांच्या कमेंट येतात ते की मॅडम तुम्ही काय करा की जाऊ द्या, झालं गेलं विसरून जा, त्याला संधी द्या. संधी अशा माणसाला दिली जाते त्या माणसाची आपल्या आपल्या माणसाबद्दल काहीतरी थोडीफार तरी त्याला काहीतरी वाटलं पाहिजे, अशा माणसाला संधी दिली दिली जाते. पण ज्या माणसाला आपल्याबद्दल आपल्या माणसाबद्दल जर काही वाटतच नाही आणि त्याला संधी देणं म्हणजे कशी, एक संधी, दोन संधी, तीन संधी असतात. त्या तीन संधीमध्ये जर तो जर पुढं चांगला राहिला ते तीन संधी तरच आपण संधी देणं एक चांगलं आहे. पण जर मी त्याला संधी देत राहिले, आतापर्यंत मी त्याला एक वेळ दहा नऊ दहा वेळा तरी त्याला संधी दिल्यात मी की तू सुधारण्याचा प्रयत्न कर. त्याला माझ्या आईने भावाने पार त्याच्या स्वतःच्या व्यसनापासून मुलींच्या खाणं पिणं राहणं कपडा लत्ता सगळं घर भाडं लाईट बिल जे काय आम्हा आमचा जो खर्च असायचा त्या खर्चासहित त्याला सहा महिने माझ्या आईने भावाने सांभाळले त्याला.
आणि तरीसुद्धा अजून त्याला किती संधी दिल्या पाहिजे तुम्ही मला सांगा. संधी देण्यासारखं म्हणजे ज्याची कुवत असती ना, किंवा की बाबा आपण एखाद्या अडचणीत असतं माणूस की आपण म्हणतो की बाबा चला आज ह्याला अडचण आहे तर थोडीफार त्याला मदत केली पाहिजे. तर मदत केली तर आपल्याला वाटतं की बाबा मदत केली म्हणजे तो त्याच्यातून त्या मदतीतून थोडंफार तरी पुढं काहीतरी सक्सेस करेल किंवा त्याचा तो त्या मदतीचा फायदा घेईल. पण अशा माणसाला आपण मदत केली पाहिजे. पण तो ज्या आपण जी मदत करतोय त्या संधीचा तो फायदा न घेता जर त्याचं उलट काहीतरी अर्थ काढत असेल किंवा हा बाबा जाऊ दे मला आता सगळं भेटतंय आयतं, मग मी आपला राजासारखा राहणार, तुम्हाला मी माझ्या आईला भावाला फोन करणार की बाबा चला मला हे लागतंय, माझ्या मुलींना हे लागतंय, मग त्यांनी ते मुली मुलींच्या खातर किंवा माझ्या खातर त्यांनी ते आणून द्यायचं, मग त्यांनी त्याच्या जीवावर जगायचं. या अशा संधी देण्यापेक्षा माझ्या आई आईने भावाने असा विचार केला, त्याला पोचण्यापेक्षा आम्ही तुम्हाला पोचलेलं कधी पण चांगलं. कसं आहे, त्याला त्याच्याबरोबर लग्न करून दिले आम्ही तुला पोचण्यासाठी, का त्याला पोचण्यासाठी तुझ्याबरोबर लग्न करून नाही दिलेलं त्याला आम्ही. त्याच्यामुळं कसं आहे, सगळे म्हणतात ते, पण ते आता संधी देण्या इतपत त्याचं काय राहिलेलं नाहीये. संधी अशा माणसाला दिली दिली जाते की त्या माणसाची लायकी असावी लागती संधी द्यायला सुद्धा, त्याची तेवढी लायकी नाहीये. त्याच्यामुळे त्याला आता संधी संधीची वेळ निघून गेलेली आहे आता. आणि संधी त्याच माणसाला दिली जाते की त्याचा फायदा तो काहीतरी करू शकतो किंवा काय. पण आता काही संधी वगैरे द्यायची काही एवढं हे राहिलेलंच नाहीये, त्याच्यामुळे त्याला संधी पण नाही आणि काहीच नाहीये. आणि परत जाण्याचा तर विषयच येत नाही, मी तर जाऊ शकत नाही, जाणार पण नाही. आणि मुली तुम्ही म्हणता, कमेंट बी आलेल्या आहेत बऱ्याचशा याच्यावर की मुलींना तुम्ही त्याच्याजवळ पाठवा किंवा तुम्ही मुलींना सांगू नका की असं बोला तसं बोला. आणि मी असं कोणाला म्हणजे मुलींना पण मी सांगितलेलं नाहीये की तुम्ही असं बोला त्याच्याबद्दल. असे माझ्या आईने पण माझ्यावर संस्कार केले नाहीत की एखाद्याबद्दल वाईट बोलायचं, एखाद्याबद्दल म्हणण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या वडिलांबद्दल वाईट बोलायचं असं मी माझ्या माझ्या आईनेच मला शिकवलेलं नाही, त्याच्यामुळे मी माझ्या मुलींना तसं शिकवलेलं नाहीये. आणि हे शिकवायला लागत नाही, ही परिस्थिती आणि जे काय असतं त्यावेळेसच त्या मुलांना कळतं, म्हणजे ठेच लागल्यावर कळतं माणसाला की माणसाने कसं राहिलं पाहिजे किंवा काय राहिलं पाहिजे. या माणसाला खड्ड्यात पडून आम्ही खड्ड्यातून बाहेर काढून बी हा जर आमची लायकी काढत असेल तर त्या माणसाला आपल्या आयुष्यात काय स्थान आहे आणि काय उपयोग आहे त्या माणसाचा आपल्या आयुष्यात राहून. तो जर आपल्यावर आपल्याला त्रासच देत असेल, आता एवढ्या लांब असून सुद्धा फोन करून मा माझा नंबर मी त्याचे नंबर जे काही दोन तीन नंबर आहे तो दोन तीन नंबरवरून फोन करतो, हे ते त्याचे कोण शेजारी पाजारी मित्रमंडळी, तर त्यांचे नंबर मी सगळ्यांचे ब्लॅकलिस्टला टाकलेले, त्याच्यामुळे तो काय मला कॉल करत नाही. आणि एक नंबर तर माझा बंदच आहे, त्याच्यामुळे त्याचा तर विषयच नाही. आणि ते भावाला आईला फोन करतो, म्हणतो तिला म्हणा तुला ज्यावेळेस तुला तुझ्या बापाने आणि आईने आणलं, आईने म्हणजे मा एक वेळेस एक दोनदा माझे वडील आजारी म्हणजे कामाला गेलेले असताना माझी आई मला न्यायला आली होती, तर तो म्हणतोय तुझ्या आईबरोबर कोण आलं होतं काय आलं होतं, म्हणजे आई एकटी आली म्हणजे काय, आई काय साऱ्या गावाला घेऊन आली नव्हती मला नेण्यासाठी, माझी आई एकटीच आली होती मला न्यायला. आता हे त्याला म्हणजे त्याची इतकी घाण वृत्ती आहे ना, तो काही पण बोलतो. आणि मला तर असा बोलायचा पहिल्यांदा की तुझ्याकडे दोन कोरे चेक आहेत, मग त्याचा तू फायदा करशील उद्या, उद्या त्याला तुला त्याचा फायदा होईल, उद्या तू त्यांच्या जीवावर जगू शकते. असं मी असं तुम्हाला वाटतं का मी आतापर्यंत जे काही व्हिडिओ बनवले किंवा जे काही मी तुम्हाला सांगितले माझ्या ह्याच्यावरनं, किंवा आता माणसाचा स्वभाव स्वभाव तर नाही समजा तुम्हाला समजायचा माझा, पण निदान एक आत्ता मी जे काय बनवते किंवा काय करते त्याच्यानुसार तरी तुम्हाला कळत असेल की त्या मी काय सहन केले किंवा काय केले. मला जर मा माझी जर परिस्थिती चांगली असती किंवा काय असतं तर मी या गोष्टी सांगण्याचा किंवा हे करण्याचा विचार पण केला नसता आणि काहीच नसतं. पण काही गोष्टी कशा असतात की त्या सांगावी लागतात. काही लोकांना असं वाटतं की ही नाटकं करती, उगाचच कशी पण राहते, काही पण करते. पण कोणीही परिस्थिती आपली भिकारी परिस्थिती किंवा आपली जी परिस्थिती असती किंवा काही गोष्टी असतात या चव्हाट्यावर मांडायला कोणालाही आवडत नाही. एवढं लक्षात ठेवा फक्त सगळ्यांनी. मला एवढंच म्हणायचं आहे की मला कोणती ह्या गोष्टीची मजा नाही. तुम्हाला जर वाटत असेल माझं हे सगळं खोटं आहे तर तसं तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी इथून पुढचे व्हिडिओ टाकणार नाही आणि यूट्यूब जे काय चालू आहे ते पण मी बंद करून टाकल. पण माझं म्हणणं आहे की मी हे काय खोटं सांगत नाही, जे काय आहे ते रिअल आहे, माझ्या आयुष्यात घडतंय, घडलंय. आणि मी आता सध्या खूप डिप्रेशनमध्ये आहे. तुमच्या कमेंट बी येतात मला की तुम्ही पाचवा सहावा पार्ट पुढं तयार करा, हे करा. त्याचे कॉल येतात, ते मेसेज येतात, ते तो टेक्स्ट मेसेज करतोय मला. टेक्स्ट मेसेजला ब्लॅकलिस्टला नाही आहे पण तो टेक्स्ट मेसेज बी करतोय मला, तुझी काय लायकी आहे का, तू अशीच करणार आहे, तू ह्या ह्या ठिकाणी जाऊन राहा, तुला पैसे भेटतील, हे होईन ते होईन, अशा घाणघाण भाषेत बोलतो मला तो. त्याच्यामुळे तुम्ही मला सांगा मी काय केलं पाहिजे आणि कसं वागलं पाहिजे. अजून ह्याच्या पलीकडे मी माझ्या मुलींना सांभाळते, त्याच्या पलीकडे मी अजून चांगलं कसं वागलं पाहिजे. आणि माझ्या मुलींकडे बघून तर तुम्हाला वाटत असेल मी त्यांना चांगलं वळण लावले की वाईट वळण लावले, कसं वळण लावले हे तुम्हाला पण दिसत असेल, दिसतंय का नाही दिसतंय तुम्ही पण ते मला सांगा कमेंटमध्ये. आणि अजून मी काय इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे किंवा काय कसं वागलं पाहिजे ते पण मला तुम्ही सांगा. ह्याच्या ह्या सगळ्या गोष्टीला मी इतकी भंडावून गेले ना, आता मला सध्या असं वाटायला लागले की मी जगू का नको जगू असं वाटतंय मला. आणि ह्या गोष्टीमुळे मी आता सध्या खूप डिप्रेशनमध्ये जायला लागले. माझ्या एक आठ पंधरा दोन महिन्यात दोन अडीच किलो वजनसुद्धा कमी झाले माझं या टेन्शनमुळं. मला खरंच असं वाटायला लागले जीवन नको आहे आता, हे आता हे सहन होण्याच्या पलीकडे गेले आता सगळं. त्याच्यामुळे ना आता मी काय करू मला समजत नाहीये. कारण म्हणजे चांगलं वागलं तरी पण लोक नावं ठेवते ते मला, आणि वाईट वागलं तरी पण नावं ठेवते ते. म्हणजे मुलींना मी सांभाळते ही चूक आहे माझी की काय आहे मला नेमकं तुम्ही सांगा.
म्हणजे तो जबाबदारी झटकून टाकली त्यांनी, म्हणून मला तसं करता येत नाहीये. आणि मी जर उद्या जर माझ्या जीवाचं बरं वाईट केलं तर माझ्या मुलींना कोण उद्या सांभाळणार आणि कोण बघणार, मला हाच प्रश्न उडतो शेवटी. की बापाने आज सात आठ वर्ष झाले त्यांना साधं प्रेमाने जवळ सुद्धा घेतलेलं नाहीये. तर मग मी जर उद्या माझ्या जीवाचं बरं वाईट केलं तर त्यांचं उद्या कसं होणार आणि कसं जगणार त्या माझ्याशिवाय, किंवा माझ्यानंतर त्यांना कोण बघणार. यांनी त्यांनी या गोष्टींचा गोष्टींचा विचार केला पाहिजे. मी त्याला माझ्या आयुष्यातून काढून टाकले. त्यांनी माझ्या त्यांनी माझे व्हिडिओ पण बघू नये, काहीच बघू नये मला असं वाटतं. त्यांनी मला आहे ना, मी त्याला डिवोर्सचं सुद्धा लय वेळा बोलले की तुम्हाला डिवोर्स देऊन टाक, म्हणजे मी माझं मला टेन्शन नाही राहायचं कोणत्याच गोष्टीचं आणि काहीच नाही. पण तो तसं पण नाही करत आहे, मला डिवोर्स पण देत नाही. सदा आधार कार्ड बनवायचं होतं मला खूप, म्हणजे शाळेत मुलींना टाकायच्या टायमाला, त्यावेळेस सुद्धा तो मला I D proof देत नव्हता त्याचा. मी अक्षरशः पैसे देऊन पैसे देऊन I D proof तयार करून घेतले शाळेत ॲडमिशनसाठी. याला ह्या पण गोष्टी कळल्या पाहिजे होत्या. त्यांनी मला आत्तापर्यंत रेशन कार्डसुद्धा अजून त्याच्या नावाचं बनवून दिलेलं नाही आहे. तर त्याला हे पण कळलं पाहिजे की आपण डॉक्युमेंट डॉक्युमेंट किती महत्त्वाचे असतात आजकालच्या दुनियेमध्ये. डॉक्युमेंटशिवाय कुठलंच काही होत नाही, आज ॲडमिशन होत नाही. उद्या मला दहावीच्या, आता दहावी झाली माझ्या मुलीची, दहावीनंतरचं आता हे पुढचं ॲडमिशन कसं घ्यायचं, काय घ्यायचं, मला त्याचंसुद्धा खूप टेन्शन आहे आता सध्या. मला तिला क्लास लावायचा होता आत्ता, पण मला तो सुद्धा लावायची माझ्या आत्ता कॅपॅसिटी नाही आहे की मी तिचा क्लास लावू शकते किंवा काय. मला इतकं टेन्शनमध्ये, मला इतकी आर्थिक परिस्थिती, मला इतकी टे म्हणजे चालू आहे आता सध्या की मी आता कोणताच डिसिजन घेऊ शकत नाही आहे किंवा कोणतंच पाऊल असं उचलू शकत नाही. मुलींच्यामुळं मला काहीच असं असं काहीच असं पटकन एखादा निर्णय पण घेता येत नाही आहे की धड जगू का मरू, मला असं झालंय. मला तुम्ही प्लीज कमेंटमध्ये सांगा. इथून पुढचे पार्ट तुम्हाला बघायचे असेल तर चांगल्या कमेंट करा आणि चांगलं सांगा. तुम्ही मला सांगा, मला आता आई आणि भावाचा सपोर्ट आहे, याच्या व्यतिरिक्त कोणाचा सपोर्ट नाही आहे मला. मग तुम्ही सांगा, त्यांनी माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करायची काही गरज आहे का आता सध्या तरी? मी माझं आयुष्य कसं जगते, काय जगते हे माझं मलाच माहिती आहे. आणि शेवटी आता जास्त अवलंबून मी त्यांच्यावर पण राहू शकत नाही, त्याच्यामुळे मी वेगळं राहायला लागले. आणि वेगळे राहण्याचं पण कारण तेच आहे की बाबा आपल्यामुळं त्यांना त्रास नको म्हणून. पण त्यांना म्हणजे त्यांचा सपोर्ट आहे मला, नाही असं काही नाही आहे. पण कसं मी मी पण त्यांच्यावर जास्त हे करू शकत नाही आहे की शेवटी भावाला पण त्याचा संसार आहे, आईला त्याला आईला पण सांभाळायचं आहे, माझ्या मुलींना पण तो सांभाळतो, मला पण सांभाळायचं, त्याला एवढं नको टेन्शन म्हणून मी माझं मी वेगळं राहते. मला आईचा खूप आधार आहे त्या गोष्टींसाठी आणि तो माझ्या आईलाच शिव्या देतो, घाणघाण बोलतो.
ही कितपत योग्य आहे मला तुम्ही सांगा फक्त. ही चांगली गोष्ट आहे का की? आणि त्यांनी मला असं वाटतं की त्यांनी माझ्या आयुष्यात आता आहे ना, मी त्याचा पूर्णपणे विषय सोडून दिलेला आहे. त्यांनी माझ्या आयुष्यात येऊन आता ढवळाढवळ करूच नये आणि तो त्याचा तिकडं कसा पण राहू, मला काही घेणं देणं नाही. सुखी राहा, काही राहा, काही नाही. माझं म्हणणं आहे की बाबा कसा बी राहा, पण तुझं तू चांगला राहा, पण मला त्रास देऊ नको फक्त, मला एवढंच माहिती आहे. कारण मी माझ्या मुलींना कोणत्या परिस्थितीत जगवते आणि कशी जगवते हे फक्त मलाच माहिती, बाकी कोणालाच नाही माहिती. आता आई वडील आहेत म्हणून, आई आणि भाऊ आहे म्हणून मला एक त्यांचा सपोर्ट आहे, नाही तर मला त्यांच्या व्यतिरिक्त कोणीच नाही आहे. माझं आयुष्य एक म्हणजे मी कुत्रंसुद्धा चांगलं जगल, पण मला तसं जगता नाही यायचं असं मला वाटतं कधी कधी. कारण शेवटी आधार असणं खूप गरजेचं असतो. नवरा नवऱ्याने जर आधार काढून घेतला ना तर बाईचं पुढचं आयुष्य कसं असतं हे तुम्हाला तर चांगलं ज्यांनी अनुभवलं असेल ते त्यांना माहिती असेल, पण हे मला चांगलं माहिती आहे आज की जर नवऱ्याचा हात डोक्यावरनं जर गेला ना आपल्या, तर आपलं आयुष्य म्हणजे एका बाईचं आयुष्य तिच्या त्या स्मशानभूमीच्या दारापर्यंत जाऊसोपर्यंत तिला जो काही स्ट्रगल करावा लागतो ना तो फक्त त्या बाईलाच माहिती असतो. जर माझ्या आयुष्यात या दोन मुली नसते ना तर मी माझं आयुष्य कधीच संपवलं असतं, मी जगलेच नसते. जगायचं मला कारणच नव्हतं त्यावेळी खरं म्हणजे. पण आता ह्या मुलींसाठी मला फक्त जगणं आहे. आणि मला असं वैयक्तिक माझं मत असं आहे की त्यांनी इतके दिवस मला तो विचारत नाहीये ना, तर त्यांनी इथून पुढं बी मला विचारू नये. त्यांनी माझं काहीच त्यांनी माझं कुठलंच नाव घ्यायचं नाही. ते मी काय करते सोशल मीडियावर, मी कशी बी राहू, काय बी करू, आता हे सोशल मीडियावाल्यांना माहिती आहे मी माझे व्हिडिओ कसे आहेत, काय आहे, चांगले आहे का वाईट आहे. मी चांगले व्हिडिओ बनवले तरी त्याला घाण कमेंट असतात त्याच्या, किंवा तो कमेंट नाही करत, मी त्याला ब्लॉक केले तसं इंस्टाला वगैरे. पण दुसऱ्यांना तो फोटो पाठवतो माझ्या रिलेटिव्हना, बघा ही अशी नखरे करती, हे करती, ते करती. आता मला जे जमतं, मला माझं जे चांगलं वाटतं मी तेच करते. मी वाईट माझा आत्तापर्यंतचे माझे ऐंशी हजार फॉलोअर्स आहेत, तुम्ही बघा, त्याच्यामध्ये माझा एकही व्हिडिओ असा घाणेरडा म्हणा किंवा शॉर्ट ड्रेस, साडीच्या व्यतिरिक्त एक तर पंजाबी ड्रेस, त्याच्या व्यतिरिक्त मी कुठल्याही प्रकारचे असे घाणेरडे प्रकारचे ड्रेस घालून वगैरे असा एकही व्हिडिओ बनवलेला नाही आहे. तरी पण तो मला असा बोलतो, हे त्याला पटलं पाहिजे. त्यांनी त्याच्या पद्धतीने राहावं, मला माझ्या पद्धतीने माझ्या मुलींबरोबर राहून द्यावं. मला एवढंच वाटतं, मला याच्या पलीकडे दुसरं काही नको आहे. त्यांनी माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करायचं बंद करावं हे मनापासून मी त्याला एक त्याच्या पाया पडायची वेळ जरी आली तरी मी त्याला सांगेन, बाबा तू माझ्या आयुष्यातून जा गेलेला आहेच आहेस, पण माझ्या आयुष्यात तू डोकायचा सुद्धा प्रयत्न करू नको, तेवढी तुझी लायकी पण नाही आहे. कारण तुझ्यामुळं मला जे आज लोकांच्या घाण नजरा, लोकांचे घाण शब्द ऐकावे लागतात ना, ते मी माझ्या आईवडिलांच्या दारात असताना सुद्धा कधी कोणाचं ऐकून घेतलेलं नाहीये. फक्त ह्या तुझ्यामुळं मला काही काही गोष्टी ऐकाव्या लागतात.
आणि मी ऐकते ऐकते मी नाही असं नाही, पण का ऐकते मी, त्याचा फायदा तू घेऊ नकोस. कारण मला पण देवाने तोंड दिलेलं आहे, मला पण बोलता येतं. मला जर बोलायचं म्हटलं तर मी तुझ्या अख्ख्या खानदानाची सुद्धा लायकी काढू शकते, पण मला तसे माझ्या आईवडिलांनी संस्कार दिलेले नाही आहेत. कसं शेवटी मी फक्त माझं नशीब म्हणते की माझ्या नशिबाने मला साथ नाही दिली किंवा माझं कर्म कुठंतरी चांगलं नाही आहे म्हणून मला असे दिवस बघायला भेटतात किंवा बघायला लागतं ते आत्ता. पण तू माझ्या आयुष्यात येण्याचा प्रयत्नही करू नको आणि ढवळाढवळ तर अजिबातच करू नको. तू तू तुझं आयुष्य कसं पण जप. मी तर तू दे मला आता लोकांनी वाईट कमेंट केलं ना अजून पण तरी चालेल, पण मी देवाजवळ आहे ना एवढंच म्हणून देवानी तो उद्या जर मेला ना तरी पण मला ती खबर येऊ नये त्याची, आणि मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. त्याच्यामुळं त्यांनी माझ्या आयुष्यात काही ढवळाढवळ करू नये, कारण माझ्या मुलींसाठी बी त्याचं काहीच असं कर्तव्य म्हणून त्यांनी एकही रुपयाचं आतापर्यंत कर्तव्य केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे मी त्याच्या माझ्या मुलींना त्याच्याजवळ मी पाठवू शकणार नाही, पाठवणार पण नाही. मुलं आता म्हणतात की कमेंटमध्ये मला येते की आज नाही उद्या मुली बापापाशी जातील, पण मला फुल गॅरंटी आज किती जरी काही झालं ना, मी मेले जरी उद्या तरीही माझ्या मुली त्याच्या पाया पडायला म्हणून कधीच जाणार नाही, ही मला फुल गॅरंटी आहे. आणि कधीच मी तर जाऊन देणारच नाही. आता तो कुणी म्हणत असेल की जाऊन दिलं पाहिजे किंवा काय, पण मी नाही जाऊन देणार त्यांना. माझ्या रक्तामासाने मी माझ्या त्यांच्या जो श्वास चालू आहे तो फक्त माझ्यामुळं चालू आहे त्यांचा श्वास, मी असं म्हणेल. एक स्वार्थी विचार करते मी, असं तुम्ही जरी मला म्हणले तरी पण चालेल, त्याच्याबद्दल वाद नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनेलला खूप खूप प्रेम द्या. आणि सांगायचे मला आणि माझं ह्याच्यामध्ये कुठलाही वाईट हेतू नाही आहे, त्याच्यामुळं मला प्लीज सपोर्ट करा.